रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उद्या सुद्धा सकाळी कार्यक्रम आहे परंतु पक्षाचा मेळावा मानल्यानंतर किंवा प्रवेश सोळा हो म्हटल्यानंतर बाकीच्या गोष्टीला आपण बाजूला सारलं पाहिजे या मताचं मी पहिलं प्राधान्य माझ्या शिवसैनिकाला जो या ठिकाणी आलेला आणि ते यासाठी की आम्ही त्या प्रवासातून गेलेलो आहे तुम्ही मला अनेक वेळा आता मधल्या काळामध्ये टीव्ही वर मला पाहत असाल कायदे द्यायला पाहत असाल वादविवाद होताना पाहत असाल तो असाल त्याच्यानंतर जरा उत्तर देणार आहे आपण त्याला काय आपण काय मागं पुढं पाहत ज्यांच्या तालम्यात आपण वाढलोय ज्यांनी आपल्याला घडवलं तो, <आगे पार। laughs> <ते लगा पार। laughs> ता तो मानवस ताकदवान होता त्याच्या शिवसैनिक कमजोर कसा असू शकतो आजकाल जे भुमतात ना हे खिचिन देत होत कधी आमच्या समोर बसलेलं सुद्धा आम्ही पाहिलेलं पर नाही परंतु काही लोकांना नवीन जो असतो ना नमाजी त्याला पाच टाइमची नमाज पडावं लागते या मला लागला पहिले नाही नाही जो आता जो असतो पाच टाइमची पाडणं पडते ना म्हणून त्याला या गोष्टीला मी बोललो स्वतःच महत्व कसं वाढवायचं काही लोकांना छंद आहे आणि आपलं महत्व वाढवण्यासाठी मग हे लोक असे काही प्रयत्न करतात आणि आपली निष्ठा शिवसेना प्रमुखाबद्दल किती आहे उद्धव ठाकरे बद्दल किती आणि शिवसेनेसाठी आम्ही काय करू शकतो ते जलमध्ये कधीतरी आले होते दसरा मिळावला यांनी काय तरी भगवाला असं फिरवलं आता स्वतःच घराघर फिरागायला कुठे चाललं कुठे दुसरा आपला <laughs> हा संजय नव्हतं याडा काय मान झालं असं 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 पल्ल्यामध्ये हलमान झालं तर ह्याना काय माहिती काय झालं कुठेही जगाच्या पाठी कोणतंही काहीतरी झालं तर त्याला असं वाटते की मला विचारायचं कसं काय झालं रात्रीची उतरत नसले तर मग असा प्रकार घडा हा नागपूरकरांना चांगलं माहिती सावली खाल्यानंतर सकाळी काय होत एक वेगळं समीकरण आहे मी बातून मी यासाठी सांगतो एक दोन दिवसाचा आमचा प्रवास नव्हता माझे शिवसेनेमध्ये एक्केचाळीस वर्ष गेले ते एक्केचाळीस वर्ष या ठिकाणी उभय तुम्हाला वाटत असेल तेही बरं जे वय कमी वाटलं ते चांगलं असत परंतु वयाच्या उमंत टायमाला वीस बावीस वर्षाचा असताना आम्ही शिवसेनेचं काम करायला लागलो आम्ही त्या काळामध्ये शिवसेना पाहिले तुम्हाला एक विश्वास सांगतो संभाजीनगर सर्वांना माहीत आहे जेव्हा शिवसेना आली संभाजीनगरला पहिल्यांदा बाळा बाळासाहेबांनी घोषणा केली महाराष्ट्र अधिवेशनामध्ये घोषणा केली की आता मुंबई ठाण्या महाराष्ट्रात तर त्या महाराष्ट्रामध्ये पहिली सभा ही माझ्या संभाजीनगर मध्ये झाली आणि त्या सभेचं सूत्रसंचलन मी केले एकोणीसशे शहाऐंशी ला काही लोकांचा जन्म नसून झाला त्या काळात हे भाग्य आम्हाला लाभलेलं त्या शहरामध्ये इतक्या दंगले व्हायच्या शहाऐंशी ते एकोन्ना मध्ये जवळपास सव्वीस दंगली झाल्या आणि दिवस रात्र दंगली चालत राहत काही काही वेळेला पोलीस पकडायला यायचे ना ते मलाच म्हणायचे संजय शिरसाट कुठं राहतो पोलिसांना माहीत नव्हतं ना आम्ही काय काँग्रेसची असलेली मस्ती ही इतकी अफाट होती कधी त्यांचा मावळणारच नाही असं त्यांचा परंतु त्या काळामध्ये मा मग आमच्यासारख्या का पोरं जेव्हा उभे राहिले तर ते पोलीसवालीच पकडायचे आम्हाला सांगायचं होत संजय शिसाड कोण राहतो मग मीच त्यांना सांगतो त्या घरीच राहतो ही वस्तू किती आहे नेता कशाला मानतात एकदा समजून घ्या नेता होणं सोपं नसत या दंगलीच्या काळामध्ये एकदा शिवसेना प्रमुखाकडे माझ्याबरोबर आमचे आमचे पदाधिकारी होते पळत लपत छपत कस तरी मुंबई गाठली <coughs> मातोश्रीला शिवसेना प्रमुखाला भेट साहेब आपल्याकडे शहरामधल्या हजारो लोकांना पोलीस जेलमध्ये टाकतायत ज्यांचा काही संबंध नाही असे लोक आपले अटक होत आहेत साहेब त्यांच्या घरावर त्यांचे बायका मुलं सगळे रडत आहेत त्यांना सोडवणार ना कोणी नाही साहेब आमच्याकडे कोणताही ना साथबारा नाही साहेब साहेब आम्ही गरीब सगळ्या कुटुंबातले सर्व पदाधिकारी आहेत साहेब तुम्ही काहीतरी करा शिवसेना प्रमुखाने सर्व ऐकून घेतलं शांत त्या काळामध्ये मोबाईल नव्हते बेल लाभली पी आला त्याला सांगितलं ते शंकरराव चव्हाण त्या काळात मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण ला, बेल लावला फोन लागला ला, ला ला, आता इंटरकॉप मध्ये साहेबांच्या हातामध्ये फोन नेत्या त्याचा असलेला शब्द त्याचा असलेला मान कसा असतो शंकरराव काय चाललंय त्या खडकीमध्ये त्या टायमाला संभाजीनगर नव्हते मला संभाजी खडकी म्हणायचं काय चाललंय तिकड माझे कार्यकर्ते सुटणार आहेत की नाही मला संभाजीनगर खडकीला जावं लागेल तिकडून चव्हाण काय बोलले माहित नाही धाड धाड दिलं माझ्या पासष्ट पैशाच्या तिकिटावर सर्व शिवसैनिक बाय पासष्ट पैशाच्या तिकिटावर सगळ्यांनी बेल आणि आता काय चाललं येऊ का शिलगोल ओकला नाही नाही अंग नाही मग संजय राऊतला पापू कर लाचारी किती लाचेरी असा अरे ते शिवसेना प्रमुख देशाच्या राष्ट्रपतीची निवडणूक असो का पंतप्रधानाची निवडणूक असो मातोश्रीवर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याच काही खरं नाही ही ताकद ना त्या मातो मातोश्रीमध्ये होती आजची मातोश्री मातोश्री अनेक ठिकाणी जातात या विधानसभेने तसंच केलं काय केलंय या मुंडेला गाड्या या एकनाथ शिंदेला गाडायचे भाषण लोकांना गेल्या अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलं ना तो प्रत्येक दिवस लोकांच्या डोळ्यासमोर होता लोक पाहत होते की हा एकनाथ शिंदे सारखा एक माणूस सकाळपासून रात्रीच्या चार चार वाजेपर्यंत काम करतोय कधी कधी आम्ही सांगतो साहेब आता आम्हाला झोपया लागेल तुम्ही झोपायला जाणार इतक्या वेळेसारखा काम करता माणूस महाराष्ट्राने पाहिला आणि लोकांनी आपलं मत बनवलं जे गाडाला निघले होते लोकांनी त्यांना गाडलं आणि शिंदे साहेबांचे जे चाळीसशे ते पन्नास होते हैं, ते साठ करून दाखवले हे आकडे काम ते तिथे निर्माण केले आता मी एक शिंदे साहेबांचे